साहेब, आज देशमुख कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, सांत्वन देखील केलेलं आहे. काय नेमकी मागणी केली आणि काय चर्चा झाली तुमची नेमकी?
असं आहे की गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी जेव्हा हा प्रकार घडला होता त्यावेळेस आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी सामंत साहेब आणि शिरसाट साहेब मला वाटते येऊन गेले होते. त्याच्यानंतर बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत आणि या घडामोडींचा एकंदरीत आढावा घेणे, जनसामान्यांमध्ये काय चर्चा आहे, त्यांच्या घरच्या लोकांमध्ये काय त्यांची मानसिकता आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, हे ऐकून घेण्यासाठी आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या निर्देशानुसार मी इथे आलो होतो. काल मी आलो इथे, आज सर्वांशी चर्चा केली. जी चर्चा कुटुंबियांशी केली, खरंच प्रथमतः इतकं वाईट कृत्य, इतक्या वाईट पद्धतीने निर्घृण हत्या अख्ख्या देशात इतक्या वाईट पद्धतीने कुणी एका समाज कार्यकर्त्याची आणि सरपंचाची झाली नसावी, इतकं गंभीर हे प्रकरण आहे. आणि म्हणून प्रथमतः त्याचा मनपूर्वक असा निषेध करतो. मी कालपासून सर्वसामान्य लोकांशी, या कुटुंबियांशी बोललो, तसंच इतर लोकांशी बोललो. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलेला आहे की शेवटचा माणूससुद्धा गँगला गँगमधला जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मी यांना सोडणार नाही, मी ते काम करणार. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक चाणक्य आहेत, हुशार माणूस आहे, स्वतः वकील आहेत, कायद्याचा अभ्यास असणारा माणूस आहे. त्यामुळे अतिशय परफेक्ट पद्धतीने, कारण जर थोडी जरी चूक झाली तर जेव्हा कोर्टात जाईल त्यावेळेस मोठे मोठे वकील राहतील. आज चार आणि पाच हजार कोटीचे मालक, घरगडी असणारा माणूस पाच हजार कोटीचा मालक होतो म्हणजे तो किती शातीर आहे हे लक्षात येते. त्यामुळे त्या पैशांचा वापर करून तो निश्चितपणे तिथे कोर्टात देखील मोठमोठे वकील वापरून कुठे एखादी मिसिंग लिंक सापडली तर त्याच्यातून तो सुटेल. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय आणि सर्व अधिकाऱ्यांचं, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं जे काम चाललं आहे ते माझ्या मते सुरळीत आहे. दिलेला शब्द मुख्यमंत्री पाळतील. उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचंही रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की अन्यायाच्या विरुद्ध कसा लढणारा माणूस आहे. मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतंय की अजितदादांच्या बाबतीमध्ये परखड नेतृत्व म्हणून बोललं जातं, परंतु एवढ्या सगळ्या महाराष्ट्राला चुकीची गोष्ट वाटत असताना वाल्मिक कराड याचं हे साम्राज्य आणि त्याच्यातून ही विषवल्ली निर्माण झाली आहे हे असताना त्यांना बाकी काही वाटत नाही. थोडंसं त्याचं शल्य मला वाटतं, कारण कडक माणूस आहे तो, परखड आहे. परखडपणे त्यांनी निर्णय घेतले पाहिजेत आणि संपूर्णच राज्यकर्त्यांच्या विरोधात कुठेही अविश्वास होणार नाही असं वागलं पाहिजे, असं माझं प्रांजळ मत आहे. ते करतील ते मला वाटतं. एकंदरीत सगळी परिस्थिती पाहता मी आता काही ठिकाणी जाऊन आलो, एका ठिकाणी असलेली त्यांची ती जमीन मग ती कशी हडप केलेली आहे, तिथला शेतकरी कोण आहे. आता दोन दिवस बातम्या चाललेल्या आहेत की हार्वेस्टर अनुदानाच्या पाठीमागे आठ आठ लाख रुपये एकशे सत्तेचाळीस लोकांकडून घेतले. दोन वर्ष झाली. कृषीमंत्री आमचा आहे असं म्हणत राजकारणाचा मुलामा मी अजिबात देणार नाही, परंतु त्याचा मुलामा देत त्यांनी ते जवळजवळ अकरा साडे अकरा कोटी खाल्ले. तक्रार करायची शेतकऱ्यांची हिंमत नाही, गेले तर त्यांना मारहाण झाली, कोणाच्या घरी दहशत, गाड्या उभ्या करून टाकल्या, कोणाच्या घरी गुंडे उभे केले. ही सर्व परिस्थिती काय दर्शवते? अख्खा बीड जिल्हा म्हणणार नाही, पण निदान परळी इथे असणारी जी परिस्थिती आज ज्या आठ दहा दिवस तुम्ही टीव्हीवाल्यांनी सुद्धा दाखवलेलं, मीडियाने दाखवलेलं, राखेचं साम्राज्य, वाळूचं साम्राज्य, अवैध धंदे, लँड ग्रॅबिंग, या सगळ्या प्रकारामधून सर्वसामान्य माणसाला पूर्ण दाबून टाकलंय. आणि हे दाबत असताना ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या मी निश्चितपणे मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना देखील सांगणार आहे की एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला जायचं तर काय एवढं इन्फ्लुएन्स आहे की त्या पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या हवालदारांच्या सगळ्या बुलेट ह्या वाल्मिक कराडने दिलेले. सगळं प्रशासन पैशांच्या जीवावर कसं ताब्यात ठेवायचं याची कला त्याच्याकडे होती. आणि मग त्याच्यामुळे प्रशासन, पोलीस, अवैध धंदे करणारे गुंड लोक, लँड ग्रॅबिंगचे लोक, या सगळे वातावरण मी आज अतिशय जबाबदारीने बोलतोय, मुख्यमंत्री महोदय सुद्धा ऐकत असतील. जर संपूर्ण महाराष्ट्रातल्या अभ्यासू लोकांनी एकोणीसशे सदुसष्ट साली वेस्ट बेंगॉलमध्ये पश्चिम महाराष्ट्रात सिलिगुडी या जिल्ह्यात नक्षलबारी नावाच्या गावामध्ये अशाच पद्धतीचं वातावरण एकोणीसशे सदुसष्टला होतं. मोठे जमीनदार, प्रशासन, अधिकारी, पोलीस आणि अवैध धंदेवाले गुंड या सगळ्यांच्या नेक्ससमधून सर्वसामान्य माणसाला पूर्ण दाबून टाकलं गेलं होतं आणि त्याच्यातून नक्षलवाद उभा राहिला आहे. तो चुकीच्या मार्गात गेला ते सोडून द्या, पण त्याचा बेस जो होता ना, बेस एकोणीसशे सदुसष्ट साली, तोच बेस आज या परळीमध्ये मला दिसतोय. प्रशासन, पोलीस, मला मुख्यमंत्री महोदयांना सांगायचं आहे की आठ आठ दहा दहा वर्ष एका पर्टिक्युलर लोक इथे का बसलेले आहेत? तो बिंदू नामावली वगैरे प्रकार करत काय चाललेलं आहे? संपूर्णपणे या जिल्ह्यातील प्रशासकीय सगळ्या लेवलचे लोक, हे कसं शक्य झालंय की काही ठिकाणी प्रशासकीय लेवलला सगळे हस्तक आणून बसवले गेले. आणि म्हणून जसं त्याने एक निर्णय घेतला आणि अतिशय चांगले एस पी इथे आणले, त्याच्यानंतर मुवमेंट झाली, पण खाली सगळी यंत्रणा पोखरलेली आहे. ती पोखरलेली यंत्रणा सुद्धा बदलावी लागेल.
प्रश महसूल, हे सगळे धंदे कशातून चालतायत? त्या सगळ्या सगळ्या जेवढ्या यंत्रणा आहेत ना, त्या सगळ्या यंत्रणांचे अधिकारी बदलावे लागतील, त्यांची हिस्ट्री पाहावी लागेल. भयावह आहे जे जे मी इथे ऐकलंय वेगवेगळ्या लोकांकडून. काही लोक मला रात्री भेटले, काही पत्रकार भेटले, काही व्यापारी भेटले आणि सगळ्यांच्या वक्तव्यातून ज्या सगळ्या ज्या गोष्टी आल्या ते खरोखर भयावह आहेत. या महाराष्ट्राला साजेसं नाही.
साहेब, मुंडेंच्या राजीनाम्याची देखील मागणी केली जाते.
एक लक्षात घ्या, दोन गोष्टी इथे टाळल्या पाहिजेत. गुंडाला कुठची जात नसते. एक, गुंडांना कुठची जात नसते, तो त्याचा धंदा करतो आणि त्या त्याच्या साम्राज्याच्या पाठीमागे वेगवेगळ्या लोकांना वापरून घेतो. मग ते प्रशासकीय अधिकारी असो किंवा राजकीय काही लोक असो, राजकीय लोकांची काही कुठे कुठे हातबलता असते आणि मतांसाठी म्हणा, आणि त्याच्यातून हे घडत असते. पण गुंडांना कुठचीही जात नाही. काही लोक इथे येऊन ओबीसी समाजाच्या नेत्यांवर अन्याय होते वगैरे हे जे बोलतायत ते चुकीचं आहे. इथे संतोष देशमुखची झालेली हत्या आणि त्या हत्यारांना फासावर लटकवणे, डायरेक्ट इनडायरेक्ट सगळ्या जेवढ्या यंत्रणा आहेत, इंटेलिजन्सच्या आहेत, फॉरेन्सिकच्या आहेत, या सगळ्या करत हे गुंफत आज वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचा गुन्हा आहे, पण या खंडणीच्या गुन्ह्याच्या पाठीमागचं सगळं षडयंत्र आणि त्याच्यातून पुढे झालेला हा मर्डर आहे, हे हे वास्तव आहे ना. आणि मग तो खंडणीचा गुन्हा जर त्या पवनचक्कीच्या संदर्भात होता आणि त्याचाच पर्याय पुढे इथपर्यंत आला होता, तर निश्चितपणे वाल्मिक कराड याच्या मेन बेस तोच आहे. हे वास्तव सर्वसामान्य अख्ख्या महाराष्ट्रातल्या माणसाला कळतंय. आणि ते जर आपल्या प्रशासनाला कळत नसेल, पोलिसांना कळत नसेल तर आश्चर्य आहे. झोपलेला आपण उठू शकतो, झोपेचं ढोंग घेतलेल्याला नाही उठू शकत. आणि म्हणून मी एकनाथराव शिंदे यांना देखील ब्रीफ करणार आहे. सगळं वाईट अवस्था आहे, याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करून डायरेक्ट इनडायरेक्ट जे जे इन्व्हॉल्व आहेत, काही कल्प्रिट आहेत जे आता जेलमध्ये आहेत, काही आत आहेत, पण यांना साथ देणारे आणखी बरीच मोठी यंत्रणा खाली आहे, ती सगळी यंत्रणा ठेचून काढली पाहिजे.
अजितदादा पाठीशी घालतात असं म्हणतात सुरेश धस या सगळ्या प्रवृत्तीला.
मी राजकीय बोलणार नाही, कारण कोणताही राजकीय व्यक्ती असं गुंडाला बोलणार नाही की हे सगळं कर. राजकीय व्यक्तीची गरज असते आणि म्हणून तो त्याला जवळ करतो आणि मग त्याच्या नावावर तो धंदा करतो. हे वास्तव अख्ख्या महाराष्ट्रात आहे. त्यामुळे मला एक चांगलं असं वाटतं की ठीक आहे, सगळे आमदार एकत्र आहेत. संतोष देशमुखांच्या हत्येबाबत सर्व पक्षीय लोक एकत्र आहेत, ही आनंदाची बाब आहे. ही जनता आहे, महाराष्ट्रातल्या संपूर्ण जनतेचं लक्ष या केसवर आहे. मी तुम्हाला परत एकदा रिपीट करतो, की जातीवादाच्या नावाखाली काही चुकीच्या गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी त्यावेळेस घडल्या, पण त्या न घडता जो मूळ आहे त्या मुळावरच, खोडावरच घाव घातला पाहिजे. अशा पद्धतीने शासनाने आणि प्रशासनाने, पोलिसांनी काम केलं नाही तर उद्या कदाचित ती एकोणीसशे सदुसष्टची जी पुनरावृत्ती आहे ना ती महाराष्ट्रात एखाद्या वेळेस घडेल. चिडू नाही ते. आणि उगाच कुठेतरी काहीतरी करण्याऐवजी काही लोक माझ्याशी जेव्हा बोलले तर काल एक मुलगी त्या पुण्यात बोलली, पुण्यात बोलली, एक तरुण मुलगी बोलली आहे, काय आहे ते मी जे बोलतोय ना एकोणीसशे सदुसष्ट सालचं ते, त्याचं प्रतिक्रिया काल त्या मुलीची पुण्यात होते, आम्ही याला ठेचून मारू म्हणून खोड. आणि म्हणून माझं विनंती आहे शासनाला, मुख्यमंत्री महोदयांना मी भेटणार आहे. हे सगळं जे जे मी लोकांना भेटलोय त्यांची नावं, त्या सगळ्या गोष्टी मी घेतलेल्या आहे. मला फक्त एकच आहे की राजकीयदृष्ट्या ह्या ह्या गोष्टीला ही गुंडगिरीची आणि पैसे वसुलीची केस आहे, तिला राजकीय मुलामा शक्यतो लावू नये. त्याच्या पाठीमागे राजकीय गोष्ट आहे काही गोष्टीमध्ये, ह्या सगळ्या घटना घडण्यासाठी पूरक गोष्टी ह्या पुढे ऐकल्या तर त्या इतक्या भयानक आहेत की सी ओ काय करायचे, कसं हे करायचं, हे सगळं ऐकलं तर भयानक आहे. ते मी सगळं त्यांना ब्रीफ करेल. निश्चितपणे शासनाच्या पुढे कोणी नाही. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, अतिशय प्रचंड विश्वासवाने बोलणं जे बोलते ते करणारे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, कडक माणूस आहे. त्याच्या टप्प्यात आला की कार्यक्रम होईल हे निश्चित मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून या सर्वांना सांगतो की थोडं शांतपणे घ्या, जातीय रंग देऊ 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 नका, तिथे आपली केस खराब होऊन जाईल. आणि म्हणून अशा पद्धतीने एकनाथराव शिंदेंना देखील मी ब्रीफ करेल. मी आपल्या माध्यमातून दादांनाही आवाहन करेल की अख्खा महाराष्ट्र बोलतोय राव, हे चुकीचं झालंय, चुकीचं झालंय, इथे नेक्सस झालेलं आहे, इथे हे झालेलं आहे. काही पक्षाचे लोकसुद्धा आत आहेत, त्यांच्यावर केसेस आहेत, काहींच्या इन्क्वायऱ्या चालू आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर कुठेतरी चुकीचं घडत असेल ना, तर या महाराष्ट्रातला चुकीचा पायंडा पडू न देणे याच्यासाठी प्रखर कडक भूमिका घेणे पाहिजे, अशी माझी प्रामाणिक त्यांना विनंती.
पण साहेब, दादा असं म्हणतात की धनंजय मुंडेंचा आणि या प्रकरणाचा दुरान्वयी संबंध नाही संबंध.
दादा काय पोलीस ऑफिसर नाही आहेत ना ते तर तर असं जर तुम्ही बोलत असाल, असं आहे की राजकीयदृष्ट्या राजकीय रंग लावू नये हे नक्की आहे. मी त्यांना एवढंच म्हणतोय की धनंजय मुंडेबद्दल मी बोलणार नाही. मी एकच म्हणतो की हे नेक्सस जे तयार झालं नाही, ही विषवल्ली जी तयार झाली आहे ना, ती विषवल्ली मोडण्यासाठीची भूमिका दादांनी घेतली पाहिजे.
मग ती कशी घ्यायची ते त्यांनी ठरवावं. पण आता सर्वसा दादांनी सर्वसामान्य माणसात येऊन जरा बोलावं, त्यांना माहीत पडेल. त्यांनी स्वतः बीडला यावं, गावागावातून लोकांना बोलून घ्यावं, अधिकाऱ्यांना बोलून घ्यावं, सफर झालेल्या शेतकऱ्यांना बोलून घ्यावं, ज्यांचे फस फसवणूक झाले त्या शेत हार्वेस्टरच्या संदर्भातल्या शेतकऱ्यांना बोलून घ्यावं, चर्चा करावी त्यांनी. वास्तव त्यांना माहीत पडेल. वास्तव त्यांना व्यवस्थित माहीत पडलं, मला वाटत नाही की राजकीयदृष्ट्या तसं काय ते करतील. ते परखडपणे काम करतील अशी अपेक्षा महाराष्ट्राची आहे त्यांच्याकडून. मग त्यांनी काय करावं तर त्यांचं त्यांनी ठरवावं.
संजय राऊत असं म्हणतात की मोठा मासा बाहेर आहे. गृहमंत्री सातत्यानं म्हणतात की एकाही आरोपीला सोडणार नाही, मात्र केवळ हत्या प्रकरणातील आरोपींना जे आहे ते मोका लावण्यात आलाय आणि खंडणीतल्या आरोपींना मोका सोडलं.
एक लक्षात घ्या, तपासाची गुण लॉजिकल एंडला यावं लागते. कुठे जरा जरी मिस्टेक झाली, एखादी मिसिंग लिंक झाली तर तुम्ही घाईघाईत एखादा निर्णय घेतला तर तो अंगाशी येऊ शकतो आणि गुन्हेगार सुटू शकतो. हे देवेंद्र फडणवीस आहेत. ते संजय राऊत काय बोलले ते सोडा, हे देवेंद्र फडणवीस आहे. ह्या माणसा एकदम पक्का बरोबर ग्रीप करणार आणि अन्याय या महाराष्ट्रात तो माणूस होऊ देणार नाही. एकनाथराव शिंदेचं तर रेकॉर्ड सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही तुम्ही सगळे पिक्चर पाहिलेत, ओढणीचा हे पाहिलंय ना, हायकोर्टातून सुटला पण नंतर त्याचं काय झालं हे सगळं चित्र, हे सगळे आम्ही आम्ही सगळे त्या
तालमीत.
तालमीत तयार झालेले सगळे बाळासाहेबांचे शिष्य आहोत. हे असलं हे करून गप्प राहून पाठीमागे गोलगोल नाही होणार. या प्रकरणाला पूर्णपणे दिशा दिली जाईल.
तर रामदास कदम असं म्हणतात की बाळासाहेबांचं.